नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पी जी कदम सर तुमचं सर्वांचं rajmudra academy pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बरेच दिवस झालं या बॅचची सुरुवात केलेली आहे. तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टी आधी दिनेश सरांनी पण सांगितलेल्या आहेत, मंजुषा मॅडमनी सुद्धा घेतलेले आहेत. मराठी विषय किती मार्क्सला आहे, कोणकोणते घटक आहेत, दिनेश सरांनी सगळे काही बाकीचे सगळे काही गोष्टी आहेत तुमचे सिलेबस वगैरे, त्याचा पेपर पॅटर्न कसा असतो काय नाही, या सगळ्या गोष्टीबद्दल दिनेश सरांनी तुम्हाला नेहमी सांगितलेले आहेत. संगणकाबद्दलची जी काही माहिती सांगायची होती तुम्हाला त्याच्याबद्दल सुद्धा ओळख स्नेहा नेहा मॅडमनं तुम्हाला करून दिलेली आहे मित्रांनो. तर तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आता असा आहे की सर, जे काही आम्हाला सिलेबसला दिलेलं आहे अंकगणित, बुद्धिमत्ता, जे काही आपल्याला मॅथचं भाग येणार आहे, तर त्यावरती आम्ही कोणत्या टॉपिकचं जास्तीत जास्त वेटेज देऊन अभ्यास करायला पाहिजे, कोणते काय प्रॉब्लेम्स आहेत. आता बऱ्याच महिलांना, बऱ्याच विद्यार्थ्यांना असा एक प्रॉब्लेम असतो की लहानपणीपासून आपण फक्त दहावीपर्यंत थोडंसं मॅथचा अभ्यास केलेला असते आणि त्याच्यानंतर बऱ्याच जणांचा मॅथचा अभ्यास दुर्लक्ष झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला बरेच वर्षे झाले, कोणाला दोन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे झाला असं मॅथचा काहीच गंध नाही. आणि आता तर तुम्ही परीक्षेची तयारी करत आहात आणि त्यावेळेसला तुम्हाला ह्या गणित बुद्धिमत्तेची भीती जे काही वाटत आहे ते भीती वाटू नये म्हणून आपण हे सर्व काही सेशन चालू केलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. दररोज तुम्हाला संध्याकाळी लाईव्ह साडेसात वाजता यायचं आहे. कधी काही टेक्निकल प्रॉब्लेम वगैरे असेल तर पाच दहा मिनटं तुम्ही वेट करत चला आणि आपले लेक्चर हे सर्व तुम्ही लाईव्ह लेक्चर पाहत चला. काही तुमचे प्रॉब्लेम्स वगैरे असतील तर ते कमेंट करून विचारत चला की नेमकं काय काय प्रॉब्लेम्स आहेत, काय काय नाही, हे आम्हाला पण समजले पाहिजेत आणि त्याच्यावरती काहीतरी आपण सोल्युशन काढायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी हळूहळू तुम्हाला आता इथून पुढं क्लिअर व्हायला लागतील. मॅथ रिजनिंगचे क्वेश्चन कशा पद्धतीचे येत आहेत आणि ते कशा पद्धतीचे सोडवायचे आहेत, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर कसे आहेत, ते सगळे क्वेश्चन पेपर सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. त्यामध्ये येणारे क्वेश्चन सुद्धा मी इथं सोडून घेतो विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला फक्त काहीच नाही टेन्शन, मी जसं सांगणार आहे, जे जे तुम्हाला टॉपिक करायला सुद्धा सांगणार आहे, ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे, जे मी तुम्हाला सिलेबस देईल किंवा या टॉपिकवरती वेटेज आहे, या टॉपिकला तुम्ही महत्त्व आहे, इथं तुम्ही करत चला, या सगळ्या गोष्टी मी हळूहळू तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो.
म्हणून तुम्ही फक्त लाईव्ह यायचं आहे आणि जे तुमच्या मनामध्ये जे काही मॅथ रिजनिंगची भीती आहे ते आपल्याला दूर करायचे आहे. मित्रांनो, बरेच दिवस झाला आपण ही बॅच चालू केलेली आहे आणि या बॅचबद्दल जे काही तुम्हाला माहिती नेहमी जे काही अपडेट करायचं आहे ते नेहमी माहिती तुम्हाला दिनेश सरांनी देत आहेत. मित्रांनो, नेहमी तुमच्यासाठी दिनेश सर इथं अपडेट राहतच आहेत आणि ज्यावेळेसला तुम्हाला जे काही असे प्रश्न आलेले असतील किंवा तुमच्या मनामध्ये जे काही संभ्रम असेल किंवा एक्झामबद्दलची काही माहिती पाहिजे असेल वगैरे ते, तर सरळ तुम्ही दिनेश सरांनाही विचारू शकता, बाकी कुठल्याही टीचरला विचारू शकता. मॅथ रिजनिंगचे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही कोणत्याही क्षणी ते विचारू शकता विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी जे काही आपल्याला डेली अपडेटसाठी माहिती सांगायची आहे वगैरे ते मी आजसुद्धा दिनेश सरांना या ठिकाणी बोलवतो आणि एक मिनिटामध्ये तुम्हाला थोडीशी दिनेश सरांनी आजसुद्धा माहिती सांगतील मित्रांनो. तर लगेच मी दिनेश सरांना इथं बोलवतो. दिनेश सर या. या.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या अंगणवाडी सेविका भगिनी असतील किंवा नव्याने जॉईन झालेल्या माझ्या भगिनी असतील त्यांना मी सांगू इच्छितो की आपण अंगणवाडी सुपरवायझर दोन हजार पंचवीसची बॅच जी आहे ती लॉन्च केलेली आहे, त्याची सुरुवात झालेली आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती जा गेल्याच्या नंतर तुम्हाला राजमुद्रीचा जो राजमुद्रा अकॅडमीचा जो लोगो आहे ज्याचा बॅकग्राऊंड पिवळ्या कलरचा आहे अशा या ॲपला तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ॲपवरती ऑनलाईन बॅचची सगळ्या विशेषता जी आहेत, संपूर्ण जी माहिती आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळून लागेल. त्यामुळे सुरुवातीला काय करायचं, प्ले स्टोअरमध्ये जाऊन राजमुद्रा अकॅडमीचा जो लोगो तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतो त्या लोगो असलेल्या ॲपला डाउनलोड करायचं आहे आणि आपल्या या बॅचची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी बघायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण विषयाचे संपूर्ण व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. आणि त्याच्यानंतर मग खाली जो नंबर दिलेला असतो त्या नंबरवरती संपर्क साधून तुम्हाला अधिक माहिती त्या संदर्भामध्ये घेता येईल.
तितके मार्क्स पडले, ॲव्हरेज पर्सेंट ॲव्हरेज सांगत असताना आपण तितके सांगतो. महत्त्वाचा कोर पार्ट म्हणजे आपल्या डेली डेली लाईफमध्ये दैनंदिन व्यवहारामध्ये जे काही आपले चालत असतात व्यवहार म्हणजे शेकडेवारी काढणे, नफा तोटा काढणे, काळकाम एकचा एक टॉपिक महत्त्वाचा आहे, काम केलेलं आहे, एखाद्यानं काम सोडून गेलेलं आहे तर दोघांनी मिळून काम करत असताना आता ते काम किती दिवसात होणार आहे, अशा टाईपचे काही प्रश्न त्यांनी विचारत असतात.
मॅक्झिमम प्रश्न आणखीन एक तुम्हाला घटक दाखवतो मित्रांनो, जे की रेल्वेचे प्रश्न असतात. रेल्वेवरती प्रश्न सुद्धा आपल्याला काळका मेघच्या टॉपिकमध्ये विचारत असतात मित्रांनो. मग या टॉपिकलाही आपल्याला बरंचसं काही फोकस करायचं आहे. हां, जास्त म्हणजे आपल्याला प्रोबॅबिलिटी असतील किंवा परम्युटेशन कॉम्बिनेशन, ट्रिग्नोमेट्रीचे वगैरे तिकडले क्वेश्चन आपल्याला विचारत नसतात. म्हणून डेली लाईफमधले एकदम सोपे प्रश्न विचारतात, हे तुमच्या गोष्टी लक्षात आले पाहिजे. हे जे काही मॅथचा पार्ट आहे ते एकदम सोपा आहे मित्रांनो, एकदम सोपे सोपे पार्ट आपल्याला या ठिकाणी विचारत असतात ते. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की आता मी तुम्हाला डेलीमध्ये जे जे क्वेश्चन ज्या वेळेसला जशा टाईपचे क्वेश्चन सांगत आहे ते तशाच टाईपचे क्वेश्चन तुम्हाला एक्झामला येणार आहेत. त्या गोष्टी एकदा तुम्हाला कव्हर झाले पाहिजेत, कुठलीच अडचण येणार नाही तुम्हाला, सगळे गोष्टी तुमचे क्लिअर होतील. जे जे तुम्हाला पॉईंट चाललेत, अवघड चाललेत, पॉईंटमधले संख्या असतील, अपूर्णांकाचे संख्या असतील आणि त्यांचं कॅल्क्युलेशन करत असताना प्लस असेल, मायनस असेल, सबट्रॅक्शन असेल, ॲडिशन असेल, मल्टिप्लिकेशन असेल, डिव्हिजन असेल, त्यांचे जे रूल आहेत मॅथमॅटिकली तर ते रूल आपले विसरत आहेत जाऊ नये. म्हणून मी काय करणार आहे मित्रांनो, तुम्हाला या सगळ्या गोष्टी प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर दाखवत तुम्हाला डेली एकच करायचं आहे की मी जेव्हा लाईव्ह येणार आहे त्यावेळेसला तुम्हाला लाईव्ह यायचं आहे आणि जे जे मी तुम्हाला इथून पुढे प्रॉब्लेम सांगल किंवा ज्या टाईपनं मी जे जे सिलेबस सांगल ते ते सिलेबस तुम्हाला कव्हर करायचा मित्रांनो. मी सिलेबसची पी पी टीसुद्धा तुम्हाला देईल, पी डी एफसुद्धा देईल, जे परीक्षेला नोटिफिकेशनमध्ये आपल्याला दिलेलं आहे ते सुद्धा दाखवल, त्याचंसुद्धा नोटिफिकेशनमध्ये काय काय आहे ते पण एक्सप्लेन करून दाखवल. आणि या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला एक्झाम ओरिएंटेडच अभ्यास करायचा आहे, या गोष्टी आधी आपल्या व्यवस्थित लक्षात आले पाहिजे. एक्झाम ओरिएंटेड आपला अभ्यास झाला पाहिजे. जसं की गणिताचे मी तुम्हाला टॉपिक आता सांगत आहे, हे जे काही आपले पंधरा वीस टॉपिक असतील, काही भूमितीचे प्रश्नसुद्धा त्याच्यामध्ये टाकत असतात. वर्तुळ असेल, आयात असेल, त्रिकोण असेल, चौकोन असेल, चौरस असेल, या टाईपचे थोडेसे त्याच्यावरती सुद्धा प्रश्न येत असतात. बीजगणिताचे काही सिम्प्लिफिकेशनचे छोटे एक दोन प्रश्न येतात मित्रांनो, जास्त काही येत नाहीत. बुद्धिमत्तेचा विचार केला तर काही जणांना आता मॅथचा पार्ट थोडासा अवघड वाटायला लागते. मग त्यावेळेसला त्या विद्यार्थ्यांना आम्ही सांगत असतो, मी सांगत असतो नेहमी की बाबा तुम्ही बुद्धिमत्तेवरती जास्त फोकस करा, कारण का बुद्धिमत्तेमध्ये आपल्याला काही कॅल्क्युलेशन काही काही ठिकाणी करायची गरज नसते. जसे की आपलं नातेसंबंधाचा टॉपिक आहे, महिलांना तर तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, कुठलंही नातं कसलंही नातं असेल तर तुम्ही बरोबर जोडून बरोबर नातं व्यवस्थित उत्तर देत असता. म्हणून नातेसंबंधाचे ब्लड रिलेशनचे जे जे क्वेश्चन्स येतात ते ते सगळे क्वेश्चन तुम्हाला एकदम सोपे वाटायला लागतात. म्हणून त्या टॉपिकचे क्वेश्चन जे आहेत ना तुमचे एकदम प्लस पॉईंटमध्ये मार्क देणारे असतात, म्हणून तुम्ही ते सगळे प्रश्न व्यवस्थितरित्या सोडवायचे असतात. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला काहीच अडचण येणार नाही, या गोष्टी आपल्या लक्षात आले पाहिजेत थोडंसं. बघा मित्रांनो, मग या गोष्टी आपल्याला हळूहळू तिथून काय होत आहे म्हणजे तेवढी काही अडचण जात नाही, या गोष्टी आपल्याला लक्षात येत आहेत.
बुद्धिमत्तेमध्ये सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, वयवारी टॉपिक जो आहे ना तो आपल्याला गणितात येतो आणि बुद्धिमत्तेत येतो. वयवारी एजेसचा टॉपिक आणि तिथले टॉपिक म्हटल्याच्या नंतर आपल्याला भीती वाटायला लागते. वयवारीबद्दलचे कन्सेप्ट जे आहेत ते ते कसे आपल्याला एकदम भीतीदायक वाटायला लागतात. काही काही जणांना सर ते वय दुप्पट झालं, तिप्पट झालं, निमपट झालं, अडीच पट झालं, साडेतीन पट झालं असं म्हणले की काही जणांना अडचण जाते मित्रांनो ते काढत असताना. आता एखाद्याचं वय आहे तर अडीच पट आहे, दीड पट आहे, पावणे दोन पट आहे असं म्हणले की ते पटीवरचे गणित करायला थोडंसं अवघड जातात. गुणोत्तरावरचे गणित तुम्हाला करायला अवघड जात असतात. मग ते गणित मी शॉर्टकट पद्धतीनं कसं लवकरात लवकर उत्तरं सांगायचे असतात, त्याचे काय टेक्निकल गोष्टी असतात हे मी डेलीमध्ये इथून पुढे सांगणारच आहे मित्रांनो. परत आपणाला दिशा टॉपिक असेल, दिशा टॉपिकवरती सुद्धा प्रश्न जास्त येत असतात. दिशा टॉपिकला फोकस करायचा आहे. क्लॉक टॉपिक आहे म्हणजे घड्याळाचा बद्दलचा काही क्वेश्चन्स असतील, कॅलेंडरचा टॉपिक असेल, अख्ख्या कॅलेंडर मी तुमच्याकडून पाठ घेतो, पाठ करून घेतो मित्रांनो, काहीच टेन्शन नाही. ते पूर्ण कॅलेंडर आपलं काय झालं पाहिजे, पाठांतर झालं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो या या तारखेला हे वार आहे, या तारखेला असा असा वार असणार आहे. पूर्ण आता दोन हजार चोवीसचं दोन हजार पंचवीसचं जसं काही कॅलेंडर आहे ना तर सगळं कॅलेंडर तुम्हाला पाठ करून घेतो. आणि कुठलाही वार वगैरे ते काढायचा असेल, कुठलाही वाढदिवस काढायचा असेल, कशाही पद्धतीचे ते क्वेश्चन दिलेलं असेल तर तुम्हाला दहा पंधरा सेकंदामध्येच उत्तर येऊन जाते. इतके गोष्टी सिंपल सिंपल मी तुम्हाला करून देतो मित्रांनो. फक्त मी सांगत असताना जे टेक्निकल गोष्टी असतात ना त्या गोष्टी मात्र तुमच्या व्यवस्थित लक्षात आले पाहिजे. एकदा जर त्या गोष्टी चांगल्या पद्धतीने लक्षात आले ना मग कुठलीच अडचण जाणार नाही नंतर. म्हणून मी नेहमी सांगत असतो की हे जे टॉपिक नेहमी तुम्हाला दाखवत आहे किंवा सांगत आहे आता मी, या गोष्टींवरती तुम्ही लक्ष द्या. परत आणखीन आपल्याला ए बी सी डीचे कोडिंग कोडिंग डिकोडिंगचे क्वेश्चन्स म्हणतो आपण, कोडिंग डिकोडिंगचे प्रश्न असतात मित्रांनो. कोडिंगवरती प्रश्न दिलेले असतात, म्हणजे ए बी सी डी बद्दल काहीतरी माहिती दिलेली असते असं, आता ए बी सी डी असं काही लेटर दिलेले असतात आणि त्यांचे नंबर आपल्याला माहिती असायला पाहिजेत. म्हणजे पीचा नंबर सोळा आहे, क्यूचा नंबर सतरा आहे, डब्ल्यूचा नंबर तेवीस आहे. जे काही लेटर दिलेले असतात मित्रांनो, असं डब्ल्यूचा नंबर तेवीस आहे, झेडचा नंबर सव्वीस आहे, आयचा नंबर सोळा नऊ आहे. म्हणजे हे जे काही नंबर्स आहेत ए बी सी डीचे, ए बी सी डी आपल्याला पाठ असायला पाहिजे. आणि ते ए बी सी डीचे लेटर पाठ असणं, <coughs> त्यांचे जे काही नंबर्स आहेत ते नंबर्स पाठांतर असणं हे गरजेचे असतात, कारण का त्याच्यावरच ते प्रश्न एकदम सोपे सोपे दिलेले असतात. एखादं नाव दिलेलं असते, pune बरोबर असं असं लिहायचं आहे, नांदेड बरोबर असं लिहायचं, तर महाराष्ट्राबद्दल काय लिहिणार आहात तुम्ही, इंडियाबद्दल काय लिहिणार आहात, त्यांचे जे कोड दिलेले असतात ते कोड आपल्याला ओळखायचे असतात. सांकेतिक भाषेवरती प्रश्न आपल्याला एक दोन विचारतात मित्रांनो, म्हणजे त्यांचे कोडिंग सुद्धा आपल्याला व्यवस्थितरित्या लक्षात आले पाहिजे. एकदम सिंपल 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 क्वेश्चन्स असतात. कुठलीच गोष्ट आपल्याला प्रॉब्लेममध्ये असं की खूपच डिफिकल्टीचा क्वेश्चन येतो असंही काय नाही मित्रांनो. U P S सीच्या पेपरमध्ये सुद्धा बरेचसे मॅथ रिजनिंगचे क्वेश्चन सोपे असतात आणि आपले तर क्वेश्चन्स एकदम सोपेच असतात मित्रांनो. म्हणून कुठल्याही कोणत्याही आता महिला भगिनींना असं मी आवर्जून सांगतो या ठिकाणी की तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचे तुमच्या मनामध्ये मी भीतीच ठेवत नाही. आता तुमचं किती दहा वर्ष झालं गणित बघितलेलं नसलं तरी काही प्रॉब्लेम नाही. मी आता इथून तुम्हाला सगळे शेकडेवारी काढायला शिकवतो, त्याचा नफा झाला का, त्याचा तोटा झाला, नेमकं काय झालेलं आहे काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करून सांगतो. कोणत्या व्यवहारामध्ये नफा होतो, कोणत्या व्यवहारामध्ये तोटा होतो, सगळं मॅथ जे आहे ना व्यवहारिक आहे. तुम्हाला परीक्षेला तर फायदा होणारच होणार, तुम्हाला डेली लाईफमध्ये सुद्धा मी जे सांगत आहे या सगळ्या गोष्टींचा फायदा होणार. फक्त मी सांगत असताना तुम्हाला काही दिवस सिरियसली लक्ष देऊन लाईव्ह येऊन तुम्हाला मी जेव्हा जेव्हा येत आहे, दिनेश सर येत आहेत, तेव्हा तुम्हाला राजमुद्राशी रिलेटेड तुम्हाला या सगळ्या गोष्टी फॉलो करावं लागणार आहेत. आणि तुम्ही जर एक वेळेस ह्या सगळ्या गोष्टी आमचे फॉलो करत बघत राहिलोत ना मित्रांनो, की नंतर तुम्ही आम्हाला सोडत नाही. सर तुम्ही याच्या पुढचा लेक्चर घ्या, त्याच्या पुढचा लेक्चर घ्या, हे सांगा ते सांगा, असं तुम्हीच आम्हाला म्हणत राहतो. फक्त तुम्हाला आधी या विषयांची किंवा या एक्झामबद्दलची जे काही तुमच्या मनामध्ये भीती आहे ती भीतीने दूर झाली पाहिजे आणि तुमच्या मनामध्ये एक असं आता निर्माण झालं पाहिजे की सर मला दोन हजार पंचवीसमध्ये काही जरी झालं तर अंगणवाडी पर्यवेक्षिका व्हायचंच आहे. ते कुठलाच सिलेबस तुम्हाला अवघड जाऊ देत नाही आम्हाला. आम्ही आम्ही तुम्हाला जसं जसं सांगणार तसं जर गोष्टी तुम्ही फॉलो केलं तर शंभर टक्के तुम्ही रिझल्ट काढतो म्हणजे काढतो. कारण की का जे काही अडचणी तुमच्या येणार आहे, जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असणार आहेत, जे काही तुम्हाला प्रॉब्लेम्स वाटणार आहेत, हे सगळे प्रॉब्लेम्स राजमुद्रा अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सगळे तुमचे प्रॉब्लेम क्लिअर होणार आहेत. त्याच्यामुळं सगळ्या महिला भगिनींना माझं एक आवर्जून सांगणं आहे की तुम्ही फक्त काही दिवस हे सगळे गोष्टी व्यवस्थितरित्या बघा, व्यवस्थितरित्या पहा, जसं आम्ही सांगत आहात तसं फॉलो करत चला. मॅथ रिजनिंगचे तर कुठलीच अडचण जाणार नाही. तुम्हाला पॉईंटमधल्या संख्येचा बेरीज असो, वजाबाकी असो, गुणाकार असो, भागाकार, सिम्पल रिलेटेड क्वेश्चन्स असतात. मी प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर दाखवतो तुम्हाला आणि ते पेपरमधले क्वेश्चनसुद्धा कसं सोडवायचं, काही काही क्वेश्चन्स असं पाच सेकंदात तुम्हाला उत्तर येतील मित्रांनो. म्हणजे पाचच सेकंदामध्ये काही ठिकाणचे तुम्हाला आन्सर सांगता येतील आणि या गोष्टी सगळे क्लिअर होतील. मग ते कसं करायचं आहे काय नाही या गोष्टी आपण सांगत असताना एकदमरित्या व्यवस्थितरित्या तुम्हाला लक्ष द्यायचं आहे त्या ठिकाणी. आणि मग या सगळ्या गोष्टींचं आपलं जे काही म्हणणं आहे ते सगळे गोष्टी आपण काय करणार आहात मित्रांनो, इथून क्लिअर करणार आहात, म्हणजे लगेच आपल्या व्यवस्थित लक्षात येतात.
मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं जे काही आपलं मॅथ आहे किंवा बुद्धिमत्ता आहे ते व्यवहारिक आहे म्हणून सांगत आहे. या ठिकाणी आपल्याला ट्रिग्नोमेट्रीचे कन्सेप्ट असतील किंवा सेंट्रल लेवलचे जे काही एक्झाम्स होत आहेत, जसे डिफिकल्टीज जे काही क्वेश्चन्स असतील ते काही विचारणार नाहीत. बरेच महिलांना म्हणणं आहे की सर तर मग ते अकरावी बारावीला होतं ते येणार आहे का काही परीक्षेला, ते तसलं काहीच येणार नाही. आपण जे सातवी आठवीला लहानपणी अभ्यास केलेला आहात, जे दहावीपर्यंत अभ्यास केलेला आहात ना, ते तसेच क्वेश्चन आहेत. प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर मी तुम्हाला दाखवलं, त्याचे काही उत्तर करायचं सांगितलं, या सगळ्या गोष्टी सांगितलं की एकदम सोपे वाटायला लागतात. सिलेबससुद्धा नेमका आपल्या टॉपिकचा कोणत्या कोणत्या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणारच आहे. पण मी आता तुम्हाला आज आजच्या आजच्या लेक्चरमध्ये वगैरे ते आता नेहमी काय काय सांगितलेलं आहे या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत की महत्त्वाचे टॉपिक मी तुम्हाला इथं गणिताचे असतील किंवा बुद्धिमत्तेचे असतील ह्या दोन्ही टॉपिकबद्दलची थोडीशी माहिती इथं दिलेल्याच आहे, म्हणजे या सांगितलेल्याच गोष्टी आहेत आणि त्याच टॉपिकवरती तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे आहेत आणि जास्तीत जास्त आपली प्रॅक्टिस कशी होते काय नाही या सगळ्या गोष्टी आपण ते फॉलो करणारच आहात मित्रांनो. म्हणजे या सगळ्या गोष्टी आपल्याला एकदम सोपे वाटायला लागतात. काही टेक्निकल प्रॉब्लेम्स असतात, जे काही टेक्निकल गोष्टी सांगून तुम्हाला उत्तरं लवकर सांगायची असतात, जे की आपण गणित करत असताना आता एखादं सिंपल गणित कसं कधी कधी येत असते बघा मित्रांनो, की या ठिकाणी असं एक छेद एक गुणिले दोन अधिक एक छेद दोन गुणिले तीन अधिक एक छेद तीन गुणिले चार अधिक असं असं काहीतरी दिलेलं असते, एक छेद नऊ गुणिले दहा इथपर्यंत दिलेलं असते. आणि हे असं एवढं गणित बघितलं की आपल्याला काय भीती वाटायला लागते की बाप्पा सर एवढं मोठं गणित कसं सोडवायचं आम्ही, कारण की काय या दोघा दोघांना सोडवा लागते आणि नऊ छेद दहा हे दहा स्टेप करावं लागते, एक पान भरून जाते आणि मग आम्ही उत्तर कसं सांगायचं असं तुमच्या मनामध्ये ते संभ्रम आलेलं असते. पण मी तुम्हाला असे काही गणित आहेत मित्रांनो की किती मोठे प्रश्न वाटत असतील, किती तुम्हाला अवघड प्रश्न वाटत असतील, तर त्यांचं उत्तर हे क्षणभरात सांगता येते, एका क्षणात उत्तरं त्यांचे येत असतात. मग यांचे टेक्निकली गोष्टी काय आहेत या गोष्टी आधी तुमच्या लक्षात आले पाहिजे. ते म्हणजे कसं की आता हे एवढं मोठं गणित आहे, तुम्हाला सोडवायला गेलं तर एक पेज भरूनही जाते मित्रांनो, पण याचं उत्तर सांगायचं असेल तर एका सेकंदामध्ये त्याचं उत्तर येते. काय बघायचं आहे, फक्त शेवटची संख्या बघायचं आणि शेवटच्या संख्येमध्ये छेदामध्ये जे काही संख्या आहेत त्याच्यातली लहान संख्या ही अंशात लिहायचं आणि मोठी संख्या ही छेदात लिहायचं. म्हणजे या सगळ्यांचं उत्तर काय येणार आहे सांगा बरं, नऊ छेद दहा येणार आहे. किती सेकंदात उत्तर येते, एक सेकंदात उत्तर येते. आणि करायचं म्हणलं तर दोन पानं भरतील तुमचे, म्हणजे दोन दोन पेज भरून हे सगळे उत्तर तुमचे जातात. पण असे काही गणित तुम्हाला अवघड वाटायला लागतात ते किंवा सोडवलेलेच नसतात किंवा ते कसं सोडवायचं आहे त्याचे मेथडही माहिती नसतात. एखाद्या संख्येची टक्केवारी कसं काढायचं आहे, त्याचं चक्रवाढ व्याज कसं काढायचं आहे, त्याचं सरळ व्याज कसं काढायचं आहे, किंवा एखाद्या कंटेंटचं तुम्हाला सरासरी कशी काढायची आहे, या गोष्टी अवघड वाटायला लागतात. पण मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी टेक्निकली सांगेल, त्यांचे उत्तरं सुद्धा लवकरात लवकर कसे करायचे आहेत हे सुद्धा सांगेल मित्रांनो. कोणतेही जरी असतील तर जसं तुम्हाला गणिताचे प्रश्न सोपे जायला लागतात तसं बुद्धिमत्तेचे सुद्धा प्रश्न एकदम सोपे असतात. कुठलाही जरी टॉपिक असेल, गणिताचा असो किंवा बुद्धिमत्तेचा टॉपिक असेल मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या गोष्टी एकदम तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत आणि या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून मी इथं क्लिअर करूनच घेणार आहे. म्हणजे जे काही आहे ते तुमच्या या सगळ्या गोष्टी इथं व्यवस्थितरित्या होणार आहेत. टेक्निकली काही प्रॉब्लेम्स असो, कोणतेही गणित असो, तुम्हाला जरी एखाद्या प्रश्नांचं उत्तर कधीही नाही आलं तर तुम्ही डायरेक्टली विचारू शकता, लाईव्ह विचारू शकता, व्हॉट्सअप करू शकता, त्याचे फोटोसुद्धा पाठवू शकता. राजमुद्रा अकॅडमीचे सर्व टीम तुमच्या या सगळ्या प्रश्नांसाठी तयारच आहे मित्रांनो. एकदम सोपे सोपे प्रश्न आपणाला विचारत असतात. ज्यांना गणित अवघड जाते मी त्यांना सांगत आहे नेहमी की तुम्ही थोडंसं बुद्धिमत्तेवरती फोकस करायचा. एक दोन गणिताचे प्रश्न गेले काही हरकत नाही, पण बुद्धिमत्तेचे बरोबर प्रश्न आले पाहिजे तुमचे, कारण का तिथं नो कॅल्क्युलेशन असते. कधी कधी नातेसंबंधाचे प्रश्न इतके सोपे असतात की ते नातेसंबंधाचे प्रश्न सोडवायचं, घड्याळाचे प्रश्न सोडवायचं, दिशा टॉपिकचे प्रश्न आपल्याला सोडवता येतात. काही जरी असेल तर हे जे काही प्रश्न आहेत हे एकदम सोपे सोपे असतात. बुद्धिमत्तेत येत असताना मग ते एबीसीडी वरती प्रश्न असतात मित्रांनो, म्हणजे एकदम सोपा प्रश्न आपल्याला देत असतात त्यांनी. असं देत असताना त्यांनी काय केलेलं आहे, असं बुक शब्द दिलेला असते आणि मग आपल्याला पेनसाठी काहीतरी लेटर त्यांनी काढायला सांगत असतात. एवढे सिंपल देतात बरं का. मग बुकसाठी त्यांनी असं दिलेलं असते काहीतरी नंबर्स आणि मग तो नंबर इथं चेक करायचा आणि इथं पेनसाठी आपल्याला काय करायचं असते, कोड शोधायचं असते. मग आता लगेच आपल्या लक्षात आलं पाहिजे, बाप्पा हे काहीच नाही, हे जे लेटर दिलेले आहेत कुठून लेटर दिलेले आहेत, सरळ सरळ एबीसीडीचे लेटर दिलेले आहेत. एबीसीडी मध्ये काहीच नाही, बीचा नंबर दोन असते, ओचा नंबर पंधरा असते, ओचा नंबर पंधरा असते आणि मग केचा नंबर अकरा असते. फक्त ते कशावर दिलेलं आहे, एबीसीडी वर नंबर दिलेला आहे. मग आता आपल्याला एबीसीडीच नीट पाठ नाही, एबीसीडीचे नंबर सुद्धा तुम्हाला पाठांतर असायला पाहिजेत आणि ते नाही झालं तरी काही टेन्शन नाही, मी आहे ना तुमच्यासाठी. मग तुमच्याकडून हे सगळे गोष्टी क्लिअर करून घेणार आहे आणि ते पाठ कसं करायचं ते सुद्धा सांगणार आहे. आता डायरेक्टली तुम्हाला सांगता येते मित्रांनो, या ठिकाणी पीचा नंबर सोळा आहे एबीसीडी मध्ये, ईचा नंबर पाच आहे, एनचा नंबर किती आहे सांगा, चौदा आहे. म्हणजे या गोष्टी जे काही आहेत ते एकदम लवकर क्लिअर होतात. म्हणजे फक्त तुम्हाला यांचे नंबर शोधायचे होते त्या ठिकाणी, दुसरे तिसरं काही शोधायचं आहे का सांगा बरं, काहीच नाही.
मग कधी कधी आपल्याला आता बुद्धिमत्तेशी रिलेटेड घड्याळाचा टॉपिक्स असेल, दिनदर्शिकेचा टॉपिक असेल, दिशा टॉपिक्स असेल, नातेसंबंधाचा टॉपिक्स असेल, काही डायग्रामॅटिक क्वेश्चनचे टॉपिक असतात मित्रांनो. म्हणजे या ठिकाणी काही तुम्हाला परीक्षेमध्ये काय होत आहेत, छोटे छोटे डायग्राम दिसत आहेत आणि त्या डायग्राम्समध्ये ट्रायंगल किती आहेत, स्क्वेअर किती आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये असणारे त्रिकोण किती आहेत, चौकोन किती आहेत, चौरस किती आहेत, वर्तुळ किती आहेत, असं काही विचारतात. एखादी डायग्राम अशी छोटी मस्त काढून दिलेली असते असं पेज भरून, आणि मग ह्या आकृतीमध्ये त्रिकोण किती आहेत सांगा म्हणतात. आता एकच त्रिकोण आहे म्हणतात तुम्ही. आता इथं जर त्यांनी असं रेषा काढून दिलं ना मग आपल्याला प्रॉब्लेम येतो. आता सांगा बरं किती त्रिकोण आहेत म्हणतात त्यांनी. मग इकडला एक, एकाला एक दोन झाला, मोठा एक, तीन त्रिकोण आहे त्या ठिकाणी. मग तसंच आता काय केलेले असतात, असं रेष आणखीन एक वाढवलेली असते. मग आता बघा बरं सहा त्रिकोण तयार होतात इथं, इथला एक, इथला एक, इथला एक, हे तीन झाले. चौथा त्रिकोण असा तयार होतो, पाचवा असा होतो आणि मोठा एक कित कितवा त्रिकोण तयार होतो, सहावा त्रिकोण तयार होतो. मग आता अशा रेषा खूप काही त्यांनी काढून दिलेल्या असतात. मग आता आपणाला टेन्शन यायला लागते की सर मग एवढेले त्रिकोण आम्ही कसं मोजायचं सांगा बरं. आता याच्यातले एवढेले त्रिकोण कसं, काहीच नाही, पाच सेकंदात आपलं उत्तर येणार आहे. किती सेकंदात? पाच सेकंद. मी तुम्हाला काय म्हणत आहे बघा की जर एका पॉईंटपासून त्रिकोण तयार झालेले असतील तर यांना फक्त काय करायचं, नंबर द्यायचं असतात. असं काय करायचं सांगा बरं. या ठिकाणी सर्व महिला भगिनींना या सगळ्या प्रश्नांचे उत्तर असं क्षणभरात येतील. मी तुम्हाला काय सांगून टाकलेलं आहे टेक्निकल गोष्ट काहीच नाही. यांच्यात काय करायचं, नंबर द्यायचं आणि नंबरची बेरीज करायचं. बेरीज किती येत आहे सांगा बरं, एकवीस. म्हणजे याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत, एकवीस त्रिकोण आहेत. एक अन दोन, तीन अन तीन, सहा अन चार, दहा अन पाच, पंधरा अन सहा, किती झाले सांगा बरं, एकवीस. दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या किती आहे सांगा म्हणतात, तर किती त्रिकोण आहेत सांगा बरं, एकवीस त्रिकोण आहेत. ट्वेंटी वन ट्रायंगल्स त्या ठिकाणी आपल्याला भेटतात. असे बुद्धिमत्तेचे प्रश्न असतील, असे गणिताचे काही प्रश्न असतील, ह्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला काही क्षणात सांगता येत असतात. कुठलेही गणित तुम्हाला अवघड जाणार नाही. काही काही प्रॉब्लेम असेल तर तुमच्यासाठी, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी राजमुद्रा अकॅडमीची पूर्ण टीम तुमच्यासाठी तत्पर आहे. तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहेत. तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका करूनच सोडणार आहात. आमचा सुद्धा निर्धार आहे, तशाच पद्धतीनं तुम्ही सुद्धा निर्धार करून दररोज लाईव्ह यायचं आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण इथपर्यंत घेऊन थांबूयात.